मित्रो, तुम्ही जर नवीन व्यवसाय सुरू केलाय किंवा जर व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल तर एक महत्वाची माहिती तुम्हाला देऊन ठेवतो. कोणताही व्यवसाय सुरू करताना माणसांची गरज लागते. नवीन व्यवसाय असताना तुमच्याकडे जर दहा माणसं आली तर दोन माणसं देवासारखी तुम्हाला मदत करतात, सगळ्याशी तुमच्या बरोबर उभे राहतात. पण आठ माणसं जी तुमच्यासोबत येतात ते फायद्यासाठी येतात. करू द्या त्यांना फायदा, ते फायदा करून घेत आहेत कारण तुमच्या धंद्यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहिती आहेत, तुम्ही नवीन आहात. ही तुम्ही त्यांना फी भरताय हे लक्षात ठेवा. लवकरात लवकर त्यांच्याकडनं जे शिकता येईल ते शिकून घ्या, कारण अशी माणसं तुमच्यासोबत तशीही टिकणार नाहीयेत. पण ही माणसं जेव्हा सोडून जातील आणि नवीन माणसं तुमच्याकडे परत जेव्हा येतील तेव्हा ती नवीन माणसं तुमचा फायदा घेऊ शकणार नाहीत, कारण आता तुम्हाला त्या गोष्टी माहिती पडल्यात. नवीन व्यवसाय सुरू करताना अशा गोष्टी येतात, अशा अडचणी येतात. हताश होऊन तो धंदा बंद करून दुसरं काहीतरी करायला जाऊ नका. टिकून राहा. देव तुमची परीक्षा घेत असतो, त्या परीक्षेत पास व्हा आणि मग बघा काय होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैया quiero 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 mamá, दुनिया माने बुरा तो गोली मारो, डर के जीना है कोई जीना यारो.